मित्रांनो, आपण दोन हजार चोवीसच्या नुकत्याच झालेल्या पोलीस भरती पेपरमधील चालू घडामोडीचे प्रश्नोत्तरे पाहत आहोत, जे की येणाऱ्या सर्वच परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत. यावरचा आपला चौथा व्हिडिओ आहे. याच्या आधीचे जर तीन व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पेंच व्याघ्र प्रकल्प. तर बघा, महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्प हा जो व्याघ्र प्रकल्प आहे ते भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनलेले आहे. पुढचा प्रश्न, मार्च दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, भूतान. तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान मोदी यांना भूतान या देशाचा Order of the Druk Gyalpo नावाचा जो सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे तो प्रदान करण्यात आलेला आहे. पुढे, पुष्पक दोनची यशस्वी चाचणी कधी करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, बावीस मार्च दोन हजार चोवीस. तर बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पुष्पक दोनची यशस्वी चाचणी करण्यात आलेली आहे. पुढे, अलीकडेच जून दोन हजार चोवीसमध्ये ब्रिक्स देशांच्या परराष्ट्र मंत्र्याची बैठक कोठे पार पडली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. तर अलीकडेच जून दोन हजार चोवीसमध्ये ब्रिक्स देशांच्या परराष्ट्र मंत्र्याची जी बैठक आहे ती निझनी नोव्हगोरोड रशिया या ठिकाणी पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्य शासनाने अंमली पदार्थ विरोधी मिशन निश्चय सुरू केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, पंजाब. तर भारतामधल्या पंजाब हे जे राज्य आहे या पंजाब राज्याच्या राज्य शासनाने अंमली पदार्थ विरोधी मिशन निश्चय सुरू केलेले आहे. पुढे, पीच ब्लॅक दोन हजार चोवीस हा हवाई सराव डॅश डॅश या देशात आयोजित करण्यात आला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, ऑस्ट्रेलिया. तर पीच ब्लॅक दोन हजार चोवीस हा जो हवाई सराव आहे तो ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, युरो चषक फुटबॉल स्पर्धा आतापर्यंत सर्वात जास्त वेळा कोणत्या देशाने आणि किती वेळा जिंकली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, स्पेन चार वेळा विजेते. तर बघा, युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचं जे आयोजन आहे ते कोणत्या देशामध्ये करण्यात आलं होतं? तर जर्मनी या देशामध्ये करण्यात आलं होतं. हे सुद्धा लक्षात ठेवायचं, यावर सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आणि या युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचा जो अंतिम सामना जो आहे तो कोणत्या दोन देशामध्ये झाला होता? तर तो स्पेन आणि इंग्लंड या दोन देशामध्ये झाला होता, ज्याच्यामध्ये स्पेनने इंग्लंडचा पराभव केलेला आहे. म्हणजे युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर तो स्पेन ठरलेला आहे. आणि उपविजेता कोण ठरलेला आहे? तर उपविजेता ठरलेला आहे इंग्लंड, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आणि स्पेनने हे जे दोन हजार चोवीसचं जे विजेतेपद मिळवलेलं आहे युरो चषक फुटबॉल स्पर्धेचं, ते कितव्यांदा विजेतेपद मिळवलेलं आहे तर चौथ्यांदा मिळवलेलं आहे. कारण या अगोदर स्पेनने तीन वेळा या युरो चषक फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद मिळवलेलं आहे. म्हणजे बघा आतापर्यंत युरो चषक फुटबॉल स्पर्धा जी आहे सर्वात जास्त वेळा कोणत्या देशाने आणि किती वेळा जिंकलेली आहे तर ती स्पेनने जिंकलेली आहे. किती वेळा तर चार वेळा. म्हणजे ऑप्शन नंबर दोन स्पेन चार वेळा विजेते हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ट्विटर या समाज माध्यमाचे नवीन नाव काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन यक्स. तर ट्विटरचं जे नवीन नाव आहे ते यक्स अशा प्रकारे आहे. पुढे, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर नुकताच झालेला हल्ला कोणत्या राज्यात झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक पेनिसेल्वेनिया. तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर जो नुकताच हल्ला झाला होता तो पेनिसेल्वेनिया या राज्यामध्ये झाला होता. पुढचा प्रश्न, सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार जो बायडेन. तर जो बायडेन हे सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत. पुढे, इस्रायल देशाने कथितरित्या नुकतेच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचे नाव काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक इस्माईल हानियेह. तर इस्रायल देशाने कथितरित्या नुकतेच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचे जे नाव आहे ते इस्माईल हानियेह अशा प्रकारे आहे. पुढे, भारताचे दिग्गज टेनिसपटू लिएंडर पेस आणि डॅश डॅश हे टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे आशियातील पहिले दोन खेळाडू ठरलेले आहेत. तर कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार विजय अमृतराज. तर बघा भारताचे दिग्गज टेनिसपटू लिएंडर पेस आणि विजय अमृतराज हे जे दोघे आहेत ते टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे आशियातील पहिले दोन खेळाडू ठरले आहेत. पुढे, सध्या भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन विक्रम मिस्री. तर विक्रम मिस्री हे सध्या भारताचे परराष्ट्र सचिव आहेत. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नाव बदलून डॅश डॅश करण्यात आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक गणतंत्र मंडप. तर बघा राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचं जे नाव आहे ते बदलून गणतंत्र मंडप अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे आणि अशोक हॉलचं जे नाव आहे ते अशोक मंडप अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पुढे, नुकतेच निधन पावलेले फादर फ्रान्सिस दी ब्रिटो यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? आत्मचरित्राचं नाव विचारलेलं आहे फादर फ्रान्सिस दी ब्रिटो यांच्या. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक नाही मी एकला. तर नाही मी एकला हे जे आत्मचरित्र आहे ते कोणाचं आहे तर नुकतेच निधन पावलेल्या फादर फ्रान्सिस दी ब्रिटो यांचं आहे. आणखी एक यांच्याविषयी माहिती लक्षात ठेवायची ते म्हणजे फादर फ्रान्सिस दी ब्रिटो यांनी कोणत्या म्हणजेच कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषविलं होतं तर ते त्र्याण्णव्या.
जे धाराशिव या ठिकाणी झालं होतं. तर धाराशिव या ठिकाणी जे त्र्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं त्या त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद कोणी भूषविलं होतं? तर ते फादर फ्रान्सिस दे ब्रिटो यांनी भूषविलं होतं. ही सुद्धा माहिती आपल्याला लक्षात ठेवायची आहे, कारण यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न पहा, अयोध्यातील राम मंदिर कोणत्या शैलीमध्ये बांधण्यात आले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन नागर शैली. तर अयोध्येतील राम मंदिर जे आहे ते नागर शैलीमध्ये बांधण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, अयोध्या येथील राम मंदिरामधील रामलल्लाच्या मूर्तीचे शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक अरुण योगीराज. तर अरुण योगीराज हे अयोध्या येथील राम मंदिरामधील रामलल्लाच्या मूर्तीचे शिल्पकार आहेत. पुढचा प्रश्न, नुकतेच चौथे राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आले? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन भोपाळ. तर नुकतेच चौथे राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन दोन हजार चोवीस जे आहे ते मध्य प्रदेशची राजधानी जे आहे भोपाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला अलीकडेच मधुमेहशास्त्र, मधुमेह काळजी आणि मधुमेह संशोधनात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक डॉक्टर जितेंद्र सिंह. तर डॉक्टर जितेंद्र सिंह यांना अलीकडेच मधुमेहशास्त्र, मधुमेह काळजी आणि मधुमेह संशोधनात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढे एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रथमच आण्विक ऊर्जा शिखर परिषद कोठे आयोजित केली गेली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन ब्रुसेल्स, बेल्जियम. तर एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रथमच आण्विक ऊर्जा शिखर परिषद जी आहे ती ब्रुसेल्स, बेल्जियम या ठिकाणी आयोजित केली गेली होती. पुढचा प्रश्न पहा, सन दोन हजार चोवीस साली पाकिस्तानच्या राष्ट्रीय संसदेसाठी झालेल्या निवडणुकीमधून खालीलपैकी कोणाची पंतप्रधानपदी निवड झाली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक शाहबाज शरीफ. तर सन दोन हजार चोवीस साली पाकिस्तानच्या राष्ट्रीय संसदेसाठी झालेल्या निवडणुकीमधून शाहबाज शरीफ यांची पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, सन दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनास प्रमुख पाहुणे म्हणून फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष हजर होते ते खालीलपैकी कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक एमॅन्युएल मॅक्रोन. तर बघा, भारतातील सन दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनास जे प्रमुख पाहुणे म्हणून फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष हजर होते ते खालीलपैकी कोण, म्हणजे त्यांचं नाव काय होतं? तर ते एमॅन्युएल मॅक्रोन हे होतं. ऑप्शन नंबर एक आपला बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतातील पहिला ए आय आधारित चित्रपट कोणता? ए आय आधारित चित्रपट विचारलेला आहे भारतामधला पहिला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक I R A H म्हणजेच इराह. हा जो चित्रपट आहे तो भारतातील पहिला ए आय आधारित चित्रपट आहे. पुढचा प्रश्न, श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन पंधराव्या. तर श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत.
पुढे सन दोन हजार तेवीस साली जी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन भारत. तर सन दोन हजार तेवीस साली जी ट्वेंटी परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते आपल्या भारत या देशाकडे होते. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस जी ट्वेंटी शिखर परिषदेचे घोषवाक्य काय आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन वसुधैव कुटुंबकम. बघा आत्ताच आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं की दोन हजार तेवीसचं जे जी ट्वेंटी परिषदेचं अध्यक्षपद जे होते ते कोणत्या देशाकडे होते? तर आपल्या भारत या देशाकडे होते. आणि भारत या देशामध्ये झालेल्या दोन हजार तेवीसच्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचं घोषवाक्य जे होतं ते काय होतं? तर वसुधैव कुटुंबकम हे होतं, लक्षात ठेवायचं आहे. पुढे सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने खालीलपैकी कोणती मोहीम राबवली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक आदित्य एल वन. तर आदित्य एल वन नावाची जी मोहीम आहे ती कशासाठी राबवलेली आहे? तर सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने राबवलेली आहे. पुढे जून दोन हजार चोवीसमध्ये आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्रावर गेलेले भारतीय कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार सुनीता विल्यम्स. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष विचारलेला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक के सी नियोगी. तर के सी नियोगी हे भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. के संतानम हे दुसऱ्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. ए के चंदा हे तिसऱ्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. तर डॉक्टर वाय व्ही रेड्डी हे चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. आणि आता नुकतीच सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ती अरविंद पानगरिया. तर अरविंद पानगरिया यांची जी नियुक्ती आहे ती सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून करण्यात आलेली आहे. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेत विचारलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न पहा लास्ट, विम्बल्डन हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार टेनिस. तर विम्बल्डन हे जे नाव आहे ते टेनिस या खेळाशी संबंधित आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओतले प्रश्न इथे संपलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण इथे थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.